बघा, एका फलंदाजाने 11 एक दिवसीय सामन्यात काही सरासरी धावा काढल्या. 12व्या सामन्यात जेव्हा त्याने 56 धावा काढल्या तेव्हा त्याची सरासरी धावसंख्या 3ने कमी झाली. तर एकूण 12 सामन्यातील सरासरी धावांची संख्या, असा प्रश्न अगदी सहजपणे समजेल अशा भाषेत समजावून सांगा सर. लक्ष द्या मित्रांनो, बारीक लक्ष द्या. 12 सामन्यातील सरासरी धावांची संख्या विचारली. सरासरी धावसंख्या यक्स समजा, ओके. आणि 12व्या सामन्यात त्यानं 56 धावा काढण्यापूर्वी त्यानं 11 सामने खेळले. या 11 सामन्यामध्ये लेकरांनो किंवा 11 सामन्यातील त्याच्या धावा 11 यक्स असं गृहीत धरू. काय काय म्हणालो बारीक लक्ष द्या, वाटल्यास लिहून घ्या. प्रश्नामध्ये 12 सामन्यातील सरासरी धावांची संख्या किती असा प्रश्न. सरासरी धावसंख्या यक्स समजा. 12व्या सामन्यात फलंदाजानं 56 धावा काढण्यापूर्वी 11 सामने खेळलेत. मग 11 सामन्यात किती धावा काढल्या? प्रत्येक सामन्यात यक्स याप्रमाणे त्यानं 11 सामन्यात 11 यक्स एवढ्या धावा काढल्या असं समीकरण बनवायचं. त्याच्या 11 सामन्यातील धावा 11 यक्स. आता झालेला बदल लक्षात घ्या. 12व्या सामन्यात जेव्हा त्याने 56 धावा काढल्या म्हणून इथं अधिक 56, हा 56 म्हणजे 12वा सामना, ओके. तेव्हा झालेला बदल काय? त्याची सरासरी धावसंख्या 3ने कमी झाली. ही जी सरासरी यक्स आहे किंवा सरासरी धावसंख्या आहे ती 3ने कमी झाली. हे समीकरण स्वरूप दाखवायचं कसं, तर यक्स वजा 3. ह्या दोन बाबी महत्त्वपूर्ण, ओके. लेकरांनो, सरासरी काढण्याचं सूत्र आहे एकूण संख्यांची बेरीज आणि इथं भागीला एकूण संख्या.
हे सूत्र आहे. मात्र इथं या सूत्रामध्ये होणारा बदल लक्षात घ्या. इथं सरासरी धावसंख्या विचारली लेकरांनो, इथं सरासरी धावसंख्या हा शब्दप्रयोग अंशामध्ये आता एकूण सामन्यातील धावा भागीला एकूण सामने असा थोडासा सूत्रामध्ये बदल. सरासरी धावसंख्या काढायची 12 सामन्यांची, एकूण सामन्यातील धावा म्हणजे ह्या धावा 11x अधिक 56 इथं मांडा, 11x अधिक 56 भागीला एकूण सामने 12 झाले. आपल्याला सरासरी धावसंख्या मध्ये x वजा 3 ॲड करायचे. लक्ष द्या. आता काय करायचं, 12 परस्पर विरुद्ध बाजून जाताना ह्या पदासोबत गुणीला घ्या, घेतले सर x वजा 3, समोर आता 11 x अधिक 56 असे पद राहतात. लक्षात यायला ना. आता 12 आतील पदाला गुणीला, हा गुणाकार 12x वजा 12 3 36 बराबर हे कंसातून काढा. लक्ष द्या मित्रांनो, या 11xला इकडे घ्या, वजा 36ला इकडं पाठवा. ओके, म्हणजे 12x वजा 11x 56कडे जाताना 36 अधिक स्वरूपात आणि हे 11x इकडे येताना वजा स्वरूपात. ओके, आता गणिताला थोडं इकडं घेऊ, तुम्हाला दिसणार नाही म्हणून. ही वजाबाकी लेकरांनो इथंच वाटल्यास करा. 12x मधून 11x गेले, x राहिले आणि ही बेरीज 6 6 12, 1 4 5 9, म्हणजे x बराबर काय 92. x म्हणजे काय, सरासरी धावसंख्या किती, यासाठी गृहीत धरलेलं चलपद. वाटल्यास इथं लिहितो 12 सामन्यातील सरासरी धावांची संख्या बराबर 92 होय. हे या प्रश्नाचं उत्तर आहे, पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं. ओके लेकरांनो, अशा पद्धतीचे अनेक प्रश्न जर का तुम्हाला अभ्यासायचे तर सरासरी ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. ओके.